चिकन अंडी खाणे शंभर टक्के सुरक्षित, नांदेडमध्ये बर्ड फ्लूची लागण नाही. कोणत्याही अफवांना बळी पडू नका, पशुसंवर्धन विभागाचे नागरिकांना आवाहन. नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी बर्ड फ्लू आजारासंदर्भात कोणत्याही अफवांना बळी पडू नये. उकळलेली अंडी व शिजवलेले चिकन खाणे मानवी आरोग्यास पूर्णपणे सुरक्षित आहे. जिल्ह्यामध्ये बर्ड फ्लूची लागण झालेली नाही, त्यामुळे या संदर्भात समाज माध्यमांवर फिरणारे संदेश व काही माध्यमातून आलेल्या चुकीच्या बातम्यांना बळी पडू नका. चिकन अंडी खाणे शंभर टक्के सुरक्षित असल्याचा खुलासा पशुसंवर्धन विभागाने केला आहे. या संदर्भात आज एक चित्रफीत पशुसंवर्धन विभागाचे जिल्हा पशुसंवर्धक उपायुक्त डॉक्टर राजकुमार पडिले यांनी जारी केली आहे. पशुसंवर्धन विभागामार्फत या आजारासंदर्भात अतिशय काटेकोरपणे लक्ष ठेवण्यात येत असून आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. नागरिकांनी अफवांना बळी पडू नये असे स्पष्ट करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील केवळ किवळा या एका गावामध्ये काही पक्ष्यांमध्ये बर्ड फ्लू सदृश लक्षणे आढळून आली आहेत. या ठिकाणी तातडीने आवश्यक प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मात्र जिल्ह्यात अन्यत्र कुठेही बर्ड फ्लूची लागण नाही असा खुलासा जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर राजकुमार पडिले यांनी केला आहे. किवळा या गावी साधारणतः वीस तारखेच्या आसपास एका पशुपालकाच्या कुक्कुट पक्ष्यांमध्ये मृत पक्षी आढळून आल्याने त्याचे नमुने राज्य व राष्ट्रीय स्तर राष्ट्रीय स्तरीय प्रयोगशाळेत निदानासाठी पाठवले होते. या प्रयोगशाळेतील बर्ड फ्लूसाठीचे नमुने पॉझिटिव्ह दिसून आल्यानंतर या गावामधील एक किलोमीटर परिघाच्या क्षेत्रातील सर्व कुक्कुट पक्षी शास्त्रोक्त पद्धतीने नष्ट केले आहे. त्यामध्ये साधारणपणे तीनशे ब्याऐंशी मोठे पक्षी आणि चौऱ्याहत्तर छोटे पक्षी असे एकूण पाचशे छप्पन्न पक्षी नष्ट केले आहेत. त्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावली आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार पडिले, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, नांदेड. नांदेड जिल्ह्यामधील लोहा तालुक्यातील किवळा या गावी साधारण वीस तारखेच्या आसपास एका पशुपालकाच्या कुक्कुट पक्ष्यांमध्ये मरतूक असल्याचे आढळून आल्याने त्याचे नमुने आपण राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरीय प्रयोगशाळेकडे निदानासाठी पाठवलेले होते. त्यामध्ये बर्ड फ्लूसाठी हे नमुने होकारार्थी आढळून आल्याचे दिसून आल्यानंतर आपण त्या गावामधील एक किलोमीटरच्या क्षेत्रातील सर्व कुक्कुट पक्षी यांचे शास्त्रोक्त पद्धतीने नष्ट केलेले आहेत. त्यामध्ये साधारणपणे तीनशे ब्याऐंशी मोठे पक्षी आणि चौऱ्याहत्तर छोटे पक्षी असे एकूण चारशे छप्पन्न पक्षी आपण नष्ट केलेले आहेत आणि त्यांची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावलेली आहे. त्याचबरोबर आता हे जे इन्फेक्टेड क्षेत्र आहे एक किलोमीटरचे अंतराचं, त्याच्या पुढील दहा किलोमीटर अंतरापर्यंत आपण सतर्कता क्षेत्र घोषित केलेलं आहे आणि त्या क्षेत्रातील जितके कुक्कुट पक्षी आहेत तर त्यांचे नमुने आपण दर पंधरा दिवसाला पुढील तीन महिन्यापर्यंत ह्या प्रयोगशाळेकडे पाठवून त्यांचे निदान आपण घेणार आहोत. या पक्ष्यांमध्ये जर आपल्याला परत लक्षणे आढळून आली तर आपल्याला त्याचाही बंदोबस्त करता येतो. साधारणपणे बर्ड फ्लू हा रोग दोन हजार सहापासून महाराष्ट्रामध्ये दिसून आलेला आहे आणि तेव्हापासूनच एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर पशुसंवर्धन विभागाने हाती घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण नियमितपणे कुक्कुट पक्ष्यांचे नमुने, मग ते आजारी असोत किंवा निरोगी असोत, तर त्या पक्ष्यांचे नमुने आपण घेऊन हे प्रयोगशाळेमध्ये सादर करीत असतो आणि त्यातूनच आपल्याला कुठे जर ब बर्ड फ्लू सदृश लक्षणे दिसून आली तर त्याचे निदान होते आणि त्यामुळे हा बर्ड फ्लू आजार जो आहे की जो स्थलांतरित पक्ष्यांपासून पसरतो, आपण स्थलांतरित पक्ष्यांना काही रोखू शकत नाही, परंतु जिथे जिथे हा रोग आढळून येतो तिथले कुक्कुट पक्षी आपण तीन महिन्यापर्यंत तिथं कुक्कुटपालन थांबवलं तर या रोगाचा प्रसार निश्चितपणे थांबवता येतो. त्यामुळे आपण खात असलेलं चिकन जे आहे आणि अंडी आहेत हे शंभर टक्के सुरक्षित आहेत ह्याची खात्री प्रत्येक नागरिकाने बाळगावी असे आवाहन मी या निमित्ताने करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.